चालला तो. म्हणजे कोणाकडे चालला? यमाच्या दिशेने चालला. यम लगेच उड्या मारता, हे शीट आपलीच आहे म्हणता. मग चौऱ्याऐंशीमध्ये मग याचा पुरी शांती करून टाकता. यासाठी आपले कर्म कमी करण्यासाठी परमेश्वरांनी परवा मी सांगितलं, परमेश्वरांनी काही विधी सांगितले, ज्ञान सांगितले, प्रसाद सेवा सांगितली, स्मरण सांगितलं, हे कर्म कमी करण्यासाठी. आणि काल सांगितलेलं कर्म वाढवण्यासाठी. सप्तव्यसन केले तर कर्म वाढले, म्हणजे परमेश्वरापासून लांब चाललं. परमेश्वराची विधी केले, ज्ञान केलं तर परमेश्वरा तर कर्म कमी झाले, म्हणजे परमेश्वराच्या जवळजवळ चालला. जर सगळे कर्म आपले संपले तर आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होते. पण उलट आपण कर्म वाढवतच चाललो सप्तव्यसनाच्या माध्यमातून तर मात्र आपलं काही खरं नाही. परमेश्वराचा मोक्ष तर भेटतच नाही, पण मनुष्य आयुष्यात सुद्धा सुखी राहत नाही. त्याच्या वाट्याला भयंकर दुःख दुःख येतात. मग ते अनेक प्रकारचे असो, बिमारीच्या दृष्टिकोनातून असो किंवा कोणत्याही दृष्टिकोनातून असो, त्याला दुःख येतात. म्हणून आपल्याला मनुष्य जन्मात ही एक महत्त्वाची जबाबदारी आहे, आपले कर्म कमी कशी होतील याची कोशिश करणे. त्याला मग परमेश्वराचं ज्ञान लागतं, त्याच्यासाठी हे शिबिर महत्त्वाचं आहे. हे सर्व फक्त शिबिरामध्ये शिकवले जातं, हे शाळा, हायस्कूल, कॉलेजमध्ये कुठंही शिकवल्या जात नाही. याला फी दहा रुपयेच असते, पण शाळा, हायस्कूल, कॉलेजमध्ये एक एक लाख फी असते. म्हणून आपण सर्व प्रत्येकाला आज तीनशे साडेतीनशे संख्या आहे. दिवाळी उन्हाळ्याचे दिवस आहे, सुट्ट्यात मजा करायचे दिवस आहे, लग्नाचे दिवस आहे, बँड बाजा, अजून काय काय म्हणतात तर मोठं मोठं काय असतं ते वाजायचं, डीजे, डीजेच्या मागं पिऊन नाचायचं. हे दिवस सोडून तुम्ही इकडं आलाय म्हणजे तुम्हाला परमेश्वराची काळजी आहे, म्हणजेच तुम्हाला स्वतःची काळजी आहे, म्हणजेच तुम्हाला स्वतःच्या जीवाची काळजी आहे. म्हणजे तुम्हाला असं नक्की वाटतं की आपले कर्म कमी झाले पाहिजे आणि आपल्याला परमेश्वराच्या जवळजवळ जाता आलं पाहिजे आणि आपल्याला परमेश्वराची प्राप्ती झाली पाहिजे आणि आपण परमेश्वराच्या मदतीनं, ज्ञानानं आपले चौऱ्याऐंशी लाख जन्म चुकले पाहिजे. याच्यासाठी आपण सर्व सोडून इथं आलात, त्याच्यामुळं आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पण आता घरी जाऊन आपण काय करायचं? घरी जाऊन आपण काय करायचं? आता इथं सात दिवस समजा तुम्हाला फायदा झाला, पण हे घरी गेल्यानंतर पुन्हा प्रकाशाकडून अंधाराकडे, पुन्हा आणखी त्या सवयी, तेच लोक, तेच प्रकार, तेच मित्र, तेच व्यसनं, सामने सामने आपल्या उड्या मारतील. पुन्हा आपण त्याच्यामध्ये भरकटून जाऊ शकतो. त्याच्यातून आपण वाचण्यासाठी आपल्याला काहीतरी पाहिजे ना. म्हणून आपल्या मोठे बाबांनी बत्तीस वर्षापासून आपल्या महाराष्ट्रात गावोगावी, खेडोपाडी, सगळ्या सिटीमध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये देवपूजेचे सत्संग चालू केलेले आहेत. पाठीमागं ऐकू येते का? स्पष्ट ऐकू येते का? हे देवपूजेचे सत्संग चालू केलेले आहेत. हे सत्संग म्हणजे पूर्ण जीवनाचं फाउंडेशन त्यात घडले जातं. परमेश्वराकडं कसं जायचं, स्पीड गतीनं परमेश्वराकडं कसं पोचायचं, याचं टेक्निक म्हणजे देवपूजा सत्संग. देवपूजा सत्संगमध्ये आपल्या गावामध्ये देवपूजेचा सत्संग पाहिजे, कारण प्रत्येक घरातला माणूस इतक्या इथपर्यंत पोचू शकत नाही. आज जे महाराष्ट्रातले विद्यार्थी आले ते फक्त एक टक्का आलेले आहेत, नव्याण्णव टक्के बाकी आहेत. कोणाला पैशाची अडचण, कोणाला आईवडिलाची अडचण, कोणाला क्लासची अडचण, कोणाला कोणती अडचण, कोणाला अत्यंत दूरची अडचण, कोणाला आवडीच नाही, कोणाला माहीतच नाही, कोणाला माहिती झालीच नाही. मग असे प्रकार नव्याण्णव टक्के बाद झाले आणि त्याच्यातून तुम्ही शंभरमधून एक असे निवडून आलेले आहेत. म्हणजे किती महत्त्व आहे, तर तितक्या लोकांना माहीत झालं पाहिजे. आता आपल्या याच्यामध्ये किती जिल्ह्यातून आपण आलात, आपापला जिल्हा सांगायचा एकानं उठून, तो जिल्हा दुसऱ्यानं सांगायचा नाही पुन्हा. उठ सांग, तुझा जिल्हा सांग. बुलढाणा जिल्ह्यातून किती आहेत हातवर करा.
जालना जिल्ह्यातून किती आहेत? जळगाव जिल्ह्यातून किती आहेत? अकोला जिल्ह्यातून किती आहेत? अमरावती जिल्ह्यातून किती आहेत? नाशिक जिल्ह्यातून किती आहेत? औरंगाबाद जिल्ह्यातून किती आहेत? वाशिम जिल्ह्यातून किती आहेत? वर्धा जिल्ह्यातून किती आहेत? यवतमाळ, नागपूर, नंदुरबार, सुरत, गुजरातमधून आहे. म्हणजे असे जवळजवळ सात आठ जिल्ह्यातून आपल्या शिबिराला विद्यार्थी आलेले आहेत. धुळे जिल्हा हां आणि इंदोर, एम पी, इंदोरमधून सुद्धा आपल्या याला विद्यार्थी आलेले आहेत. गेल्या वर्षी गडचिरोली सुद्धा होता, गोंदिया, गडचिरोली, नंदुरबार, पुणे, मुंबई. तर आता आपल्या सगळ्यांना असं प्रांजळपणाने वाटतं की आपलं चांगलं व्हावं, पुढच्या मोठेपणामध्ये आपण चांगलं सुखी झालं पाहिजे, परमेश्वराला प्रसन्न केलं पाहिजे, परमेश्वराची ज्ञान झालं पाहिजे, परमेश्वराने सांगितलेले विधी आपल्याकडून आचरण झाले पाहिजे, असं प्रत्येकाला वाटतंय. म्हणून आपण सगळं सुखसोयी सोडून, आईवडिलाचं प्रेम सोडून आपण इथं आलात. यासाठी आपल्याला काहीही करून तुम्हाला शिदोरी द्यावंच लागेल. आता ह्या सात दिवसात आपल्याला ज्ञान भेटलं, पण पुढं पुन्हा एक वर्षानं शिबिर असल्यामुळं एक वर्ष तुम्हाला काय पुरलं पाहिजे ना, गाडीची सर्व्हिसिंग चालू पाहिजे ना, नाही तर गंजून जाईल. मोबाईल जर बारा महिने रेंजमध्ये नसला तर डबडा होऊन जाईल. मग त्याच्यासाठी बाबांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे देवपूजेचे सत्संग चालू केले. कारण आपण परवा पाहिलं, देवपूजा म्हणजे प्रसाद सेवा. देवपूजेमध्ये प्रसाद असतात, विशेष असतात, काष्ट असतात, लोह असते, तांबा असते. हे सगळं परमेश्वराच्या स्पर्शाने नमस्कारी झालेलं असते. इतर लोकांमध्ये कृष्ण मंदिर असतं आणि आपल्याकडं श्रीकृष्ण मंदिर असतं. दोन्हीचा फरक काय पडतो? उठून सांगायचं.
त्यांच्या मंदिरात राधा असते आणि विष्णू ते कृष्णाला विष्णू मानतात, आपण राधेला वगैरे मानतो.
बर, अजून कोण सांगतो? हां, तो
त्यांच्या मंदिरामध्ये देवपूजा नसते.
कृष्णाची मूर्त असते,
हा, पण देवपूजा
पण मूर्त तर असते कृष्णाची.
विशेष.
बर, पुढं? हं.
ते कृष्णांना देव मानतात, आपण परमेश्वर.
बर, अजून?
आपल्या कृष्णाच्या मूर्तीमध्ये विशेष असतो, कृष्णाला त्यांच्या कृष्णाच्या मूर्तीमध्ये विशेष.
हं. हं. आपण त्या त्या कृष्णाच्या पाया का पडत नाही? त्यांचा कृष्ण वेगळा आहे आणि आपला वेगळा आहे का?
गोविंद गेला का?
हां, सांग.
आपल्याला मूर्तीची पूजा केलेली चालत नाही, आपल्याला कृष्णाची पूजा करायला लागते.
हं.
ते मूर्तीची पूजा करतात, ते आपल्याला चालत नाही, म्हणून आपण ते मंदिरात
परमेश्वर धर्म हा संपूर्ण जगाच्या वेगळा आणि श्रेष्ठ आहे. परमेश्वर धर्म हा सगळ्या धर्मापेक्षा श्रेष्ठ आणि वेगळा आहे. इतर धर्मामध्ये काय मंदिर असतं, मंदिरामध्ये मूर्त बसवतात, म्हणजे कुठला तरी पाषाण आणून त्या पाषाणामध्ये ब्राह्मण येतात, प्राणप्रतिष्ठा करतात आणि ती मूर्त बसवतात. तुम्हाला माहीत आहे
ते रिअल नाही दिसत आहे का?
की